अरे जिल्हा प्रतिनिधी विषय ऐकून घ्या माझा. पेशंट बसलेले होते खाली बसले.
हार्ट अटॅक रुग्णाला उपचार नाकारणाऱ्या doctor कोतळकर यांच्यावर कारवाईची जोरदार मागणी. buldhana शहरातील प्रसिद्ध असलेल्या अमृत हृदयालय येथे मानवी संवेदनांना काळीमा फासणारी घटना घडली आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हार्ट अटॅकग्रस्त गंभीर रुग्णाला उपचार नाकारून रुग्णांच्या नातेवाईकांशी उर्मटपणे शिवीगाळ आणि धक्काबुक्की तसेच घटनेचं वृत्तांकन करणाऱ्या पत्रकाराचा मोबाईल हिसकावल्याचा गंभीर आरोप नामांकित कार्डिओलॉजिस्ट doctor कोतळकर यांच्यावर करण्यात आला आहे. गंभीर रुग्णाला उभे ठेवले पाऊण तास. तक्रारीनुसार संबंधित रुग्णाची प्रकृती गंभीर असून तातडीने ई सी ओ तपासणी करणे आवश्यक होते. मात्र डॉक्टरांनी उर्मट भाषेत नातेवाईकांना उलट सुनावून तपासणी नाकारले. रुग्णाला ई सी ओसाठी बोलावले असताना त्याला अर्धा ते पाऊण तास वेटिंग रूमच्या बाहेर उभे ठेवण्यात आलं. नातेवाईकांनी रुग्ण उभा राहण्याच्या स्थितीत नाही असं सांगूनही डॉक्टरांचा स्टाफ हलला नाही. शेवटी नातेवाईकांनी डॉक्टरांना विचारणा केली असता doctor कोतळकर यांनी तपासणी व पुढील उपचार करण्यास थेट नकार दिला. एवढंच नव्हे तर स्वतःचा स्टाफ बोलावून नातेवाईकांना हॉस्पिटलमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पत्रकाराचा मोबाईल हिसकावला. घटनेदरम्यान उपस्थित असलेल्या पत्रकाराने माहिती विचारण्याचा प्रयत्न केला असता doctor कोतळकर यांनी संतापाच्या भरात त्याचा मोबाईल हिसकावून घेतला आणि त्याच्याशी देखील अरेरावीचे वर्तन केले असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. कडक कारवाईची मागणी. या संदर्भात जिल्हाधिकारी व जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली असून भारतीय दंड संहितेनुसार कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तक्रारकर्त्यांनी या घटनेचे हॉस्पिटलमधील सर्व C C T V footage जतन करण्याचे आदेश देण्याची तसेच वेटिंग रूम व डॉक्टरांच्या केबिनची तपासणी करण्याची मागणी केली आहे. मानवी संवेदनांचा अपमान. घटनेनंतर शहरात वैद्यकीय नैतिकतेबद्दल संताप व्यक्त होत आहे. गंभीर रुग्णांप्रती अशा प्रकारचं वर्तन हे वैद्यकीय पेशाला लाजिरवाणे आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप देखील करा.
आपण आज doctor कोथळकर यांच्या इथं ट्रीटमेंट करण्यासाठी आले असता तुमच्यासोबत काय घडलं?
ॲक्च्युली मागच्या बारा जुलैला आम्ही कोतळकर स सरांकडे टेस्ट केल्या होत्या, चप तपासण्या केल्या होत्या हार्ट अटॅकबद्दल, कारण मला त्या दिवशी अटॅक आला होता आणि नंतर डॉक्टरांच्याच रिपोर्टवरून कळालं की तो पंच्याण्णव टक्के माझे heart ब्लॉकेज होते. त्यानंतर मग आम्ही डॉक्टरांच्याच सल्ल्यानुसार आम्ही संभाजीनगरला सिग्मा हॉस्पिटलमध्ये आमची ट्रीटमेंट केली आणि परत आलो आहोत. आता मग मंथली जो रुटीन चेकअप होता, आता आम्हाला ऑलमोस्ट पंधरा ते वीस दिवस झाले, तर आम्ही असं डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली काल दिनांक दहा तारखेला रविवारी डॉक्टर अमोल कोथळकरांसोबत मी बोललो की सर असं असं आहे, मला आपल्याकडे चेकअपला यायचं आहे. त्या डॉक्टरांनी मला साडे अकराला बोलवलं आहे. आम्ही ठरल्याप्रमाणे साडे अकरापर्यंत पोहोचलो, तिथे गेलो. त्यानंतर आम्ही तिथं थांबलो. डॉक्टर आले, डॉक्टरांनी भरपूर पेशंट चेकअप केले. आम्ही विनंती केली होती की आम्ही पण काल अपॉइंटमेंट घेतलेली, आमचाही नंबर लावून देण्याची कृपा करावी. परंतु प- डॉक्टरांनी एकच पेशंट आम्ही बाकी असताना घरगुती काही कारणासाठी डॉक्टर घरी निघून गेले. दहा मिनिटात परत येतं म्हणून आम्हाला सांगितलं गेलं. त्यानंतर डॉक्टर पाऊण तासांनी आले. त्यानंतर आल्यानंतरही मग मा माझी इकोसिस्टम टेस्ट करायची होती, इको इको टेस्ट करायची होती. पण तिथं मग जी लोकं येत होती ती आत घुसडत होती, जी लोकं येत होती ती आत जात होती. आम्ही विनंती केली होती तिथल्या स्टाफला की अरे बाबा, तुम्ही कमीत कमी नियमाप्रमाणे नंबरप्रमाणे घ्या. आणि आता आम्ही इथे इतका टाईम झालो, सकाळी साडे अकराला आलो, आता साडेतीन वाजलेत. त्यानंतर मग आम्ही विनंती केली. त्यानंतर भरपूर हे के झाल्यानंतर पण मग कोणी काळजी घेत नव्हतं, कोणी विचारत नव्हतं आणि बाहेरचा स्टाफही अतिशय रूढ वागत होता. मला एक सांगा, मी हार्ट ॲक्च्युली मी हार्ट पेशंट आहे. मला येऊन आतापर्यंत संभाजीनगरच्या डॉक्टरांनी माझी येऊन मलमूत्रसुद्धा मला बेडवर करायला हे भाग पाडलं. इतकं मी नाजूक परिस्थितीत असताना इथल्या बाहेरच्या स्टाफने मला इथं मग आम्ही विनंती केल्यावर लाईनमध्ये उभं राहायला सांगितलं आणि दरवाजाच्या बाहेर कमीत कमी पाऊण तास उभं केलं. त्यावेळेस मला बी पी वाढला, माझा शुगर वाढली, सॉरी, त्यानंतर मला शरीराला कापणं असं सुटलं होतं, व्हायब्रेशन व्हायला लागलं. त्यानंतर मला छातीत आणि पाठीमध्ये दुखायला लागलं. मी विनंती केली की लवकरात लवकर आमची करण्यात, पण कोणी ऐकायला तयार नव्हतं आणि अतिशय रूढ भाषेत आणि अतिशय उर्मट पद्धतीनं वागत होती. मग नंतर आम्ही माझ्या नातलगांनी, माझ्या पत्नींनी डॉक्टरांना विनंती करण्याचा प्रयत्न केला, पण डॉक्टर आणि डॉक्टरांच्या सोबतची त्यांनी जी काही पाळलेली लोकं आहेत तिथं नातलगांनी नातलगांच्या रुग्णासोबत म्हणजे हे करायला, हँडल करायला ज्या पद्धतीने हे, पण अतिशय रूढ पद्धतीनं एकदम जसं म्हणतात बाउन्सर वागतात एखाद्या, तशा पद्धतीने लोकं वागत होती, ढकलत होती, लोटपाट करत होती आणि अतिशय उर्मट पद्धतीनं भाषेत उत्तर देत होती. त्यामुळे अतिशय माझी तब्येत तिथं खालावली होती. आणि अशाही परिस्थितीत डॉक्टर खूप उर्मट पद्धतीने वागत होते, डॉक्टर अमोल कोथळकर. आणि त्यांनी ज्यावेळेस माझी पहिली चेकअप केली त्यावेळेस त्यांनी आज सांगितलं होतं की यांना इको करणं गरजेचं आहे. तसं त्यांनी रिपोर्टवर सुद्धा नोंद केली आणि त्याच्यानंतर त्यांना आम्ही विनंती केली की आमची तपासणी करा. तर डॉक्टरनी कसं सांगितलं, आता मी तुमची तपासणी करत नाही आणि मला तुमची तपासणी करायची नाही, तुम्ही निघा इथून. त्या डॉक्टरांनी आम्हाला सेवा नाकारली. जो माझा मानवीय हक्क आहे डॉक्टराकडनं सेवा घेण्याचा, तर मला वाटतं डॉक्टरांचंही ते कर्तव्य आहे. अशाही परिस्थितीत डॉक्टर अतिशय वाईट पद्धतीने, अमानवीय पद्धतीने डॉक्टर वा वागले आणि आमच्यासोबत अतिशय छळ केल्यासारखं वागले आणि मला सेवा नाकारली. याच्याबद्दल या डॉक्टरवर मी विनंती करेल शासनास आणि संबंधित अधिकाऱ्यास की या डॉक्टरवर अतिशय कडक कारवाई करण्यात यावी और अशा पद्धतीने कारवाई करावी की परत डॉक्टर अमोल कोथळकरच काय पण अजून कुठलाही डॉक्टर्स आणि स्टाफ पेशंटसोबत आणि त्यांच्या नातलगासोबत अतिशय अशा अमानवीय पद्धतीने वागू नये. एवढंच मी शासकीय संबंधित अधिकारी व जे स प्रशासन आहे त्यांना विनंती करेल की अशा उर्मट डॉक्टरवर अतिशय कडक कारवाई करावी व रुग्णास असल्या डॉक्टरच्या अमानवीय वागणूक देण्यापासून वाचवावं हीच मी विनंती करेन. धन्यवाद.
काल दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रुग्ण doctor कोथळकर साहेब यांच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करण्यासाठी गेला. गेले असता ते अपॉइंटमेंट घेऊन गेले, परंतु त्यांच्या ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांनी विलंब लावला. विलंब लावल्याच्या नंतर त्यांची ई सी जी करण्यात आली. ई सी जी केल्याच्या नंतर त्यांना डॉक्टरांनी इको करण्यास सांगितले. इको करण्यासाठी त्यांना बसून ठेवले. त्यानंतर त्यांच्या सिस्टरनी त्यांना आवाज दिला आणि अर्धा पाऊण तास इको रूमच्या बाहेर उभे केले. हार्ट अटॅकचा पेशंट असल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना विचारलं की हा पेशंट अटॅकचा आहे, यांना एवढ्या वेळ उभं का ठेवलं? त्यावरून त्या सिस्टर त्यांना बोलले की तुम्ही साईडला बसा. डॉक्टरांना त्यांनी बोलवलं. doctor बोलले तुम्ही बाहेर व्हा, बाहेर व्हा, तुमचा इको करण्याची आवश्यकता नाही. तेवढं बोलल्यामुळे डॉक्टरांनी रागात आणि द्वेषात तेवढी गोष्ट बोलली. ते बोलल्याच्या नंतर मी पत्रकार तिथं हजर असताना मी त्यांना विचारलं, doctor साहेब तुम्ही इको करायला सांगितलं आणि आता इको का करत नाही? त्यांनी माझ्या हातातला पत्रकार सांगितल्याच्या नंतर त्यांनी माझ्या हातातला मोबाईल हिसकून घेतला आणि त्यांचे स्टाफ कर्मचारी बोलावून पेशंट आणि मला बाहेर धक्के मारून बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला. ते केल्याच्या नंतर रुग्णाने कालच कलेक्टर कलेक्टर साहेब जिल्हा अधिकारी कार्यालय येथे त्यांच्या विरोधात तक्रार केलेली आहे आणि आज मी कलेक्टर ऑफिस आणि जिल्हा शल्यचिकित्सक इथे तक्रार केलेली आहे. माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते गौतमभाऊ खरात हे आणि विठ्ठलभाऊ शेळके असे अनेक कार्यकर्ते आहेत. प्रशासनाला एकच विनंती आहे, अशी हे जर क्वालिफाईड आणि चांगल्या लोकांसोबत असे करू शकतात तर गरीब पेशंटसोबत किती छळ करत असतील, यासाठी यावर कडक कारवाई झाली पाहिजे, एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे.